आपण आज बारामतीमध्ये आलेला आहात. खरं तर सत्तेतल्या मंत्र्यांपैकी उपमुख्यमंत्री असलेल्या अजितदादांकडे आपण त्यांच्या शहरात आलेले आहात. तुमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री देखील आहेत. काय अपेक्षा आहे अजितदादांकडून?
आज आम्ही इथं बारामतीमध्ये जे मोर्चासाठी आलो होतो, जे सर्वधर्मीय मोर्चा होता, त्याच्यामध्ये आज आम्ही जे आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, इथले आमदार आहेत आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत अजितदादा पवार साहेब, आम्ही इथं न्याय मागण्यासाठी आलो. आम्हाला न्याय द्या. न्याय मागताना जे तिथली सगळी व्यवस्था आहे, जे कायदा आहे, जी सुव्यवस्था आहे, जे तिथलं जे वातावरण आहे आणि जे भयान वास्तविकता आहे तिथली, जे भयान वास्तव आहे आणि ज्या घडलेल्या घटना आहेत आणि ज्या घडत आहेत त्या घटना आहेत, अत्यंत म्हणजे भयावह तिथलं वातावरण तयार झालेलं आहे. आम्ही तुमच्या दारात आलेलो आहोत, आम्ही तुमच्या गावात आलेलो आहोत, आम्हाला तुम्ही न्याय द्या. आम्हाला हे सगळं मांडण्याची आमच्याकडे जे काही पुरावे आहेत, आमच्याकडे जे काही कागदपत्र आहेत, ज्यावेळेस तुम्ही पालकमंत्री पद घेतलंय आणि एक वेळेस आला होता, तर ज्यावेळेस तुम्हाला यायचंय तिथं बीडमध्ये, त्यावेळेस आम्हाला तुम्ही हे सगळं जाणून घ्या. आमच्या बोलण्यावर तुम्ही भावनिक होऊ नका, आमच्यावर विश्वास ठेवू नका, पण तिथले जे काही कागदपत्र आहेत, त्या जे काही घडलेल्या चुका आहेत त्या कशा सुधारतील आणि आम्हाला न्याय कसा मिळेल, यासाठी आम्ही आज इथं बारामतीतून तुम्हाला बोलतोय की आम्हाला न्याय द्या. खूप भयावह परिस्थिती तिथं आहे आणि जे काही घटनाक्रम आहे तो घटनाक्रम कसा घडला ते पण तुम्ही जाणून घ्या. आम्ही तुम्हाला जे काही पेपर आहेत, जे काही ऑफिशियल सगळं दप्तर आहे ते आम्ही दाखवून किंवा ज्या काही घडलेल्या घटना आहेत या घटनेनंतर सुद्धा जे काही गोष्टी लेट लेट होत जात आहेत त्याच्यातून होणारं नुकसान जे आहे त्याला जिम्मेदार कोण ठेवायचं, त्याला जिम्मेदारी त्याची कोण घ्यायची, या अनुषंगाने तुम्ही जे काय आम्हाला बोलायचंय, जे काय आम्हाला तुम्हाला न्याय मागायचा आहे त्याची जाणीव करून घ्या आणि आम्हाला न्याय द्या, एवढंच मी इथून बोलेल.
खरं तर तुम्ही भावूक झालात. तीन महिने जवळपास लोटलेले आहेत या घटनेला. एक आरोपी फरार आहे. काय अपेक्षित आहे पुढच्या टप्प्यामध्ये? आता तारखा सुरू होतील, मला वाटतं दोन दिवसामध्ये तारीख देखील होणार आहे.
आज माझा जन्मदिवस होता आणि जे त्या ताईंनी सगळा जो जे काही santosh deshmukh आणि गावकऱ्यांनी मिळून जे काही उपक्रम राबवलेले होते, जे काही सगळं आतापर्यंत केलं होतं, अशी एक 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 आठवण सगळी होत होती. आणि म्हणून जे आमचं कुटुंबीय आहे, मी आहे स्वतः, भावनिक हो म्हणणं लागत नाही. एक दुःख सगळं कुठंतरी दुःखाचं गाठोडं पाठीवर घेऊन आम्ही रस्त्यावर उतरत आहोत, न्याय मागत आहोत आणि न्याय मागितल्याशिवाय मिळाल्याशिवाय शांतही बसणार नाही. आणि जे फरार आरोपी आहे ते फरार आरोपीला कोणी पोसलंय, कोणी त्याचा सांभाळ केलाय, कोणी त्याला फरार केलंय, ह्या सुद्धा गोष्टी लवकरच समोर आल्याशिवाय राहणार नाहीत. त्याला लवकरात लवकर पकडून त्याला फाशीची शिक्षा द्या अशी आम्ही फक्त मागणी करू शकतो. जे काही बाकीचं काम आहे ते यंत्रणेचं आहे, यंत्रणेने ते केलं पाहिजे.
बारामतीमधील मोर्चामध्ये सातत्यानं तीच मागणी पुन्हा एकदा पुढे आली. मागाशी मी तुम्हाला प्रश्न विचारला होता आणि आताही तोच मी रिपीट करतोय की धनंजय मुंडेंना यामध्ये सहआरोपी करा, अशीच मागणी बारामतीकरांनी देखील लावून धरली. तुमची ठोस भूमिका काय? धनंजय मुंडेंना आरोपी केलं पाहिजे की नाही?
आमची ठोस भूमिका ही आहे, ह्याच्यामध्ये कुणी जरी असला तरी ह्याच्यात ज्या ह्या गुन्ह्यामध्ये ज्यांनी काही हस्तांतरण केलेलं आहे, आता समजा मला हे तुम्हाला प्रामुख्यानं बोलायचं पत्रकार बंधूंना, हे जे आरोपी येतात जे की तीनशे दोन मध्ये आहेत, मोकोकामध्ये आहेत, अपहरणाच्या गुन्ह्यात आहेत, खुनाच्या गुन्ह्यात आहेत सगळे, याच्यापैकी जर एखाद्याचा खून झालेला असता तर तुम्ही ज्या आमदार विषयी बोलताय त्या व्यक्तीची भूमिका काय असती, त्यांनी काय केलं असतं, त्यांनी काय भूमिका घेतली असती, त्यांनी कशा प्रकारे समोरच्या व्यक्तीला म्हणजे दाद मागितली असती, न्याय मागितला असता. तर आम्ही अशाच प्रकारे अजितदादा पवार साहेबांना इथं बारामतीतून एक आव्हान करतो की आम्हाला या गोष्टीचा सगळा उलगडा तुम्ही करा, तुम्ही माहिती करून घ्या सगळी, हे जे आरोपी आहेत हे कुणाचे आहेत, हे कुठं राहत होते, हे कुठून तुमचा कारभार हाकत होते, आणि हे सगळं समोर आहे, मीडियाच्या समोर आहे, तुमच्या समोर आहे, फक्त एकदा जाणून घ्या आणि गांभीर्यानं आमचा विचार करा, अशी आम्ही हात जोडून तुम्हाला विनंती करतो.
पंकजा मुंडेंनी देखील असं वक्तव्य केलं होतं की धनंजय मुंडेंनी अगोदरच राजीनामा द्यायला पाहिजे होता, मात्र या सगळ्या गोष्टीला उशीर झाला. वास्तविक पाहता धनंजय मुंडेंचा राजीनामा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी घ्यायला हवा होता, मात्र वेळेवर तो घेतला नाही. तुम्हाला वाटते काय वाटतं या संदर्भात?
नाही, या वक्तव्याला कसं आहे माहितीये का, राजीनामा झाल्यावर त्यांनी वक्तव्य केलं म्हणून या वक्तव्याला जास्त काही मला बोलण्याची इच्छा नाही. ते जर वक्तव्य वारंवार केलं असतं, त्याचा पाठपुरावा त्यांनी केला असता तर कुठंतरी त्या गोष्टीचा विचार करण्यासारखं होतं. राजीनामा झाल्यावर का झाला, कसा झाला ह्यापेक्षा होण्याच्या अगोदर जर ही भूमिका मांडली असती तर ती योग्य ठरली असती.
सातत्यानं तुम्ही या सगळ्या गोष्टीवरती भूमिका मांडताय, पण तुम्हाला वाटतंय का हे राज्य सरकार तुमच्या बंधूंना न्याय देईल किंवा तुम्ही जा हा जो काही लढा लढताय या लढ्याला यश येईल?
म्हणूनच आम्ही इथून हात जोडून विनंती करतोय बारामतीतून जे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा त्यांना, मुख्यमंत्र्यांना, की आम्हाला न्याय द्या आणि जे काही हे सगळी आमच्या जिल्ह्यात ज्या काही अराजकता माजवलेली ज्या लोकांनी, त्यांना एकदा बाजूला करा. हे मी मोर्चात देखील म्हणलेलो आहे, आता देखील म्हणतो की चुकीचं जे आहे ते काढून बाजूला टाका, तुम्हाला तुमचं कुठलंही नुकसान होणार नाही आणि तुम्हाला पुढं कुणीही साथ द्यायचं सोडणार नाही. जर तुम्ही चुकीला चूक, अन्यायाला अन्याय, अन्यायाला न्याय जर म्हणलात तर तुमचं कुठेही नुकसान होणार नाही.
तुम्ही सातत्यानं म्हणता आहात की अजूनही घटना घडतात, तर नेमक्या कुठल्या घटना आहेत की ज्या सातत्यानं घडतात, प्रशासन त्याच्यावरती कारवाई करत?
तुम्ही आपल्या
कृष्णा आंधळे हा फरार आरोपी असताना त्याचं जन्मदिवसा दिवशी, त्या कृष्णा आंधळेच्या आरोपीच्या जन्मदिवसा दिवशी स्टेटस ठेवलं जातंय त्याचं, आणि त्याच दिवशी एका अशोक मोहितेवर हल्ला केला जातोय आणि हल्ला करून त्याला जीवघेणा हल्ला केला जातोय. त्या घटना वारंवार आता घडतायत. जोपर्यंत हे सगळं शासन कडक होत नाही तोपर्यंत या घटना थांबणार नाहीत किंवा विविध प्रकारच्या धमक्या, म्हणजे जे काही भीतीयुक्त वातावरण कसं तयार करतील अशा घटना अजून पण तिथे घडत आहेत.
बीडच्या बाहेरचं नेतृत्व देखील याला पाठिंबा देत आहे असं तुम्हाला वाटतंय?
म्हणजे कोणत्या कामाला?
म्हणजे तुम्ही असं म्हणताय की म्हणजे थेट नाव न घेता सातत्यानं धनंजय मुंडेंकडे रोख येतोय की त्यांच्या हस्तक्षेप केला जातो, त्यांना देखील कोणतरी वाचवण्याचा प्रयत्न करत असं तुम्हाला वाटतं?
आता ते सगळं जसं जसं आपण पुढे जाऊ, जसं जसं तपास पुढे जाईल, जो काय आता सप्लिमेंटरी चार्जशीट बनेल किंवा आता जी काय जेल प्रशासनाची चौकशी होणार आहे, बाकी या कालावधीमध्ये कोणी कोणी मदत केली, ती कुणाची लोक आहेत, त्या माध्यमातून आपल्या समोर येणार आहे. आणि जर कोणी पाठराखण करत असेल.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.